इथं अशी गाडी चालू आहे भरायचं मस्तपैकी, ऑन the way Gujarat.
उस्ताद, मोबाईल गाड़ी में रखे ना.
है, टेंशन मत ले यार, मैं है ना. हे बघा, अशी लोडिंग चालू आहे.
अरे अरे, वो
नहीं नहीं, हंडा नहीं बता, वो कट कर देगा मैं, उसका मत टेंशन लो. तिथे एक गाडी भरायची चालू आहे. हे बघा मित्रांनो, हे ऊसाच्या ट्रॅक्टरमुळे असं आम्हाला आहे ना त्यांच्या मागे चालावं लागत आहे. वर काय होऊन देत नाहीत आणि साईड देत नाहीत. काय डोकं बंद पडत भाऊ. हे बघा, असे रोड आहे, काय ते डोकं बंद पडत आहे. हे असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं करीत आलं भाऊ कस तरी नाशिकच्या माग. इथे आला समृद्धी महामार्ग, नितीनजी गडकरी साहेबांनी बनवलेला रोड. अशा पद्धती रोड लय टॉप आहे नाथ लय भारी, एक नंबर रोड आहे महाराष्ट्रातला. काय गर्दी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. इकून नागपूरला जायला इकून चढावं लागत आहे, उतरायला इकडून उतरावं लागत आहे. लय भारी, एक नंबर रोड आहे. हे बघा, असा आम्हाला गुजरातला जाताना सनसेट लागलेला आहे आणि या घाटात आलोय कवा आणि जाम लागलं नाही असं कवा झालंच नाही. कवा आलं तरी त्यांना जाम हाय म्हणजे हाय, not chance, तिथं पर्याय नाही. जाम लागतंय म्हणजे लागतंय, तिथं काही सांगायची जरूरत नाही. जे गुजरात लाईन चालतंय नाशिक मार्गे त्यांना माहिती आहे, इथं कवा आलं तरी जाम हायचे. तर पब्लिक, अशा प्रकारे इतकी धावपळ करून धावपळ करून आलेलो आहे कंपनीत. बघू शकता तुम्ही, गाडी खाली उरायली.
तर सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग मित्रांनो. आता झोपेतून उठलोय मस्तपैकी. शेकायचं काम चालू आहे मस्त. गुजरातला बी लई थंडी आहे भाऊ. तुम्हाला काय वाटलं गुजरातला थंडी बिंडी नाहीच आहे का? अरे मरण थंडी आहे बघ. हातपा कसे काळे पडले. काय आपण आधीच काळे आहेत, त्यामुळे काय हात काय काळे पडले काय ना आपण काळे पडलं काय त्याला काय एवढं दाखव. तेव्हा शकता शकता पिल्लू धुवायचं काम चालू आहे मस्त. वॉशिंग चालू आहे पिल्लूचं जबरदस्त. तर पब्लिक अशा बऱ्याच कालावधीनंतर आपल्याला भेटलेला आहे माल. आता चाललंय आता भरायला. तुम्हाला दाखवतो आता गोंडलला जाणार आहे, गोंडल तिथे जाऊन दाखवतो तुम्हाला काय भरायचंय काय नाही, कसं भरायचंय, काय प्रोसेस होती सांगतो सगळं. तर पब्लिक गाडी भरायला आता गेट लावून राहिली तेव्हा माल आहे. ही गाडी लेबर आहे, शेट आहे, शेट आहे.
નડી લેવાનું. પછી છેલ્લે છેલ્લે લડાઈ ખતી રહી એવું ન કરતો. છેલ્લે છેલ્લે પછી છેલ્લી થતી રહી એવું ન કરતો.
तरी बघा अशाच प्रकारे मित्रांनो गाडी भरायला चालू झालेली आहे मस्तपैकी. टाकायला लागले एक एक बोरी.
क्या ब्लॉग बनाते हो?
ये दो.
कौन सा चैनल है?
तर मित्रांनो तुम्हाला विचार पडला असेल का पेंट नेमके कशापासून बनते काय, तर तुम्हाला दाखवतो पेंट कशी बनते काय होते. हे बघू. अरे वा. एक नंबर ब्रँड आहे, ब्रँड आहे एक नंबर. ये हमारा माटा भाई. ये बघा पेंट आहे, बा पेंट आहे, एक नंबर पेंट आहे. कोणाला जर ठोक मालावाल्याला जर लागत असली तर त्यांना कॉल करा. शेटचा नंबर बी आहे आपल्याकडे, काय अडचण नाही, त्यांना फोन करू शकता तुम्ही. हे बघा पेंट आहे.
एका तासाभराची विश्रांती घेऊन इथं मस्तपैकी गाडी भरायला चालू परत वन्स मोर. बघूया मित्रांनो, असं संध्याकाळ टायमाला भारी वाटतं घाट उतरायला, असं जबर. काय आता सांगू आणि काय नाही, एक नंबर वाटतंय असं जबर. ला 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 ला. या माझ्या गाड्या बिड्या पिकअप बिकअप चालू आहे सध्या भाजीच्या. इथं माशाची होती. हे कोणता नाही दरीचे डायरेक्ट चॅप्टर क्लोज होईन इथं. काही जर कुठं झाला तर. जा ना, चला जा. मित्रांनो, हे बघा, आम्ही आलोय कुठून ते बी बघा. तुम्हाला दिसते गाड्या वर तिकडे डोंगरावर बघ. त्या डोंगरावर तिथं डोंगर दिसतंय का हे? त्या डोंगरावर गाड्या आणल्या आम्ही खाली. आपला घाट बीट हो. आता जे चालतंय त्यांना माहिती आहे. मोकार काही कोणी गिन्यान पाजळू नका इथे, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी दाखवतोय आपण ब्लॉग मध्ये, कारण त्यांना बी कळलं पाहिजे ना कुठं काय आहे नेमकं. बघा, आता आले ओव्हरटेकला बरं का. अशाच प्रकारे इथे गोडाऊनला पोहोचलेलं आहे. आणि इथं शेट म्हणले आता नाही खाली करीत, सकाळी करतो, कारण त्यांनी शटर बंद केलं लगेच. म्हणले आता नाही खाली करत, मग आता सकाळी खाली होईल, तुम्हाला दाखवतो काय विषय काय नाही. आता झोपायची तयारी मस्त.
तुम्ही बघू शकता, अशा गुजरातचा प्रवास होता पूर्ण. त्यामुळे तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. मग आता करा बंद. बाय बाय, भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.